नमस्कार मंडळी, पण माका आज माफ करा की माझो गणप गौरीचो व्हिडिओ खूप उशिरा येता, कारण की व्हिडिओ एडिटिंग करूक टाइम पुरलो नाही म्हणून उशिरा येता. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
जरतारी काठ नऊवारी थाट मोगर गजरा साजे के सात. जरतारी काठ नऊवारी थाट मोगर गजरा सा.
दुर्गड भारी संसारी संसारी अनाथाने अंबे अनाथाने अंबे करुणाविश्वारी वारी वारी जन्म मरणाचे हारी मरणाचे हारी हारी पडलो आता हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे सुरवरेश्वर वरदे त्रिपुरी भुली बाधा तुझे नाही तुझे नाही सारी जमले परंतु सारी जमले परंतु न बोलवे काही आई आज पडला पडलो प्रवाही पडलो प्रवाही भक्ता लागे भक्ता लागे पाऊस लावलाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी प्रसन्न वदते प्रसन्न होती निराशा होती निराशा देशापासून सोडी देशापासून सोडी ओ भाषा अंबे दुर्वासून निराशा निराशा नरहरी झाला नरहरी झाला जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी वाली लोटांगण वाली शरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भूषण भावे वाळीन म्हणे रमा. तमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं सकलं परस्मै गजाननाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे, विघ्न विनाशक मंगल मूर्ती मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उद्देशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जय रघुवीर समर्थ.
आता जय जय मोरया.
मोरया मोरया मी बाळदानी, तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा तू
गणपती बाप्पा.
मोरया. गौरी घ्या कर. हो, हे कर.
खाली खाली खाली.
तिकडे बस बस
आरती घे, आरती हाताने घे.
बस बस बस
बस.
हा.
बस, इकडे पण असं फिर, असं फिर,
त्या साईडने, त्या साईडने फिर, इकडून फिर, असं फिर.
असं फिर. हा असा. आता इकडे दे या लोकांना.
केसात नजरेचा नखरा, नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची. या लाजऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी.
लख लख तेजाची ज्योत तू मनी, सजली रंगली आसही वेडावली. आज
एवढा वेळ सगळेजण व्हिडिओ बघताच असच तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा, कोणी विसरा नको.
लाडाची गौरी पाज माझी बघसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात. नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्ल दिसते चंद्राची कोर साजरी, श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी. आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची. या लाजऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ नवा. आली घरी गिरिनंदिनी, लावू पंचारती. या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. आ, चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी. सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्ना परी अवतरली. लाडाची गौरी पाज माझी बघसली, मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
मंडळींनो, अजूनपर्यंत जरी तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करूक नसात तर कृपया करा आणि असेच माझे अजून नवीन नवीन व्हिडिओ बघूक तयार राहा.